मी हिंदू आहे हे सांगायला कुठल्याही महाजनची गरज नाही, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य चर्चेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पुढाकार घेत अक्षय तृतीयेच्या दिवशी ठाण्यात प्रति तुळजाभवानी मंदिर उभारून त्याचा जीर्णोद्धार केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते यावेळी पूजा घालण्यात आली. शरद पवारांनी मंदिराचा जीर्णोद्धार केल्यावरून मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी शरद पवार यांच्यावर आणि जितेंद्र आव्हाडांवर खोचक टीका केली. आता या टीकेला आमदार आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिले. शेवटी पवारांना हिंदू धर्माला शरण जावे लागले. शरद पवार स्वतःची मुंज झालेली पण दाखवू शकतात, ही हिंदूंची ताकद आहे असं प्रकाश महाजन यांनी म्हटलेलं होतं. त्यावर यात ताकदीचा प्रश्न काय आहे असं सवाल करत जितेंद्र आव्हाड यांनी मनसेचे प्रकाश महाजन यांना प्रत्युत्तर दिले. तसे 2004 पासून म्हणजेच गेल्या 20 वर्षांपासून या मंदिर उभारणीसाठी मी प्रयत्नशील होतो असंही आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार स्वतःची झालेली मुंज पण दाखवू शकतात, हिंदू धर्माच्या दूर जाऊन राजकारण होऊ शकत नाही हे शरद पवार यांच्या लक्षात आलेलं आहे. धर्माजवळ जाण्याचा हा प्रकार आहे. जितेंद्र आव्हाडांना तुळजाभवानीचे मंदिर बांधावे लागले ही हिंदूंची ताकद आहे अशी टीका प्रकाश महाजन यांनी केली होती आणि यावरून आव्हाड यांनी पलटवार केला आहे. आपण सगळ्यांच्या माहितीकरता सांगू इच्छितो की 2004 साली हे मंदिर उभं राहिलं, परंतु हे रहदारीच्या रस्त्यात असल्याकारणाने तात्कालीन महापालिका आयुक्त आणि माननीय न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शनानुसार राहिले. सदर मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा मानस गेली अनेक वर्ष माझ्या मनात होता. कदाचित हे राज्यातील पहिलं असं मंदिर असेल ज्यात बांधकामाची तसेच मंदिर वापरायची परवानगी घेतलेली आहे आणि यामागे माझी नितांत श्रद्धा आहे. आई तुळजाभवानी मातेवर समस्त बहुजनांचे उभ्या महाराष्ट्राची कुलदेवी असलेल्या तुळजाभवानी आईचे हे प्रति तुळजापूर देऊल असंख्य भक्तांचे शक्तिस्थान ठरेल. इतिहास साक्षी आहे. छत्रपती शिवरायांचे देखील तुळजाभवानी मंदिर प्रेरणास्थान होते असंही जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
केलेली आहे.
अर्धवट माहिती असली आणि माणसाला स्वतःच्या भावाचं नाव मोठं आहे, त्यामुळे यांना लोक विचारतात. त्यामुळे माहिती नसली, माहिती घ्यायची नाही, काय घ्यायची नाही, आणि मग आपलं काहीतरी डायलॉग मारून काहीतरी चर्चेत राहण्यासाठी म्हणून अर्धवट ज्ञानाचा आधार घेऊन काहीतरी बोलायचं. त्यांना माहिती आहे का की पहिलं तुळजाभवानीचं मंदिर हे माझ्या हातून 2004 साली बांधले गेलं. हा जीर्णोद्धार होता. रस्त्यावरचं मंदिर काढून आम्ही लोकांना रस्ता मोकळा करून दिला आणि नवीन मंदिर. तर हिंदू आणि देऊळ बांधण्याचा काय संबंध आहे? म्हणजे काय हिंदू होण्यासाठी ते देऊळ बांधावं लागणार का काही? म्हणजे असा काय आदेश निघालाय का महाजनांचा? आणि मी हिंदू आहे की नाही महाजन ठरवणार, त्याला काय अधिकार दिलाय सर्टिफिकेट देण्याचा? तोंडाला आणा मुंज करा, काय मुंज पण कर दिला. आम्हाला मुंज करायचीच नाही, तो तुमचा अधिकार आहे, करत राहा. तुम्ही जो आमच्याकडनं अधिकार काढून घेतला होता ना शिक्षणाचा, पाणी न पिण्याचा, गावाच्या बाहेर राहण्याचा, तो अधिकार आम्ही खेचून घेतला संविधानात.
तो मंजीचा अधिकार तुमच्याकडेच ठेवा, तुम्हीच करा तुमची मुंज.
त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदूंशिवाय राजकारण करू शकत नाही म्हणून.
असंही कोणी सांगितलं? हा देश धर्मनिरपेक्ष आहे आणि तो संविधानाने धर्मनिरपेक्ष केला. ह्यांना संविधानाबद्दलच प्रेम नाही, आस्था नाही, आदर नाही. ते माणसं अशी बरळत असतात आणि त्यांच्या बरळण्याला फार काही किंमत देण्याची गरज नाही. बरोबर.
सर, धमकीची.
साहेब, हे धमकी आलेली आहे आपल्याला. सर, धमकी आलेली आहे.
चला चला, तुम्हाला देईन आता धमकी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.